नमस्कार, मी संगीता. हे बघा, आज आपल्याला काय करायचं आहे. इथं नाही काळे तीळ घेतलेत मी, नाही जवस घेतले, म्हणजे अगदी वेगळाच प्रकार हा आपल्याला बनवायची, अगदी पौष्टिक अशी ही चटणी बनवायची. सफेद तीळ घेतले 2 चमचे, एक कांदा चिरून घेतला आहे, कोथिंबीर, धने, शेंगदाणे घेतलेत, खोबरं घेतले, लसूण घेतले, अगदी कढीपत्तासुद्धा घेतला आहे. मग ही चटणी बघा आपल्याला कशी बनवायची. आता तुम्हाला वाटेल शेंगदाण्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी नाही, ही खूप वेगळी चटणी. धने आणि आपल्याला घ्यायचं याच्यात खोबरं भाजून बरं का, म्हणजे हे सेपरेटच भाजणार आहे, पाहू शकता तुम्ही, कारण की आपल्याला हे धने भाजून घेतले म्हणजे असं खमंग असा वास सुटतो. साधारण असं भाजायचे, जास्त बी नाही भाजायचे, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या आपल्या बाकीच्या वस्तू राहिलेल्या आहेत त्या आपल्याला नंतर भाजायच्यात, कारण की हे आपल्याला आधी बारीक करून घ्यायचे. हे बघा, मस्त खमंग असे धने भाजलेले आहेत मैत्रिणींनो आणि खोबरं बी भाजलेलं आहे. आता आपण टाकणार आहे याच्यात शेंगदाणे, लसूण, मिरच्या, कढीपत्ता. अगदी 6च मिरच्या घेतलेल्या आहे, जास्त काही घेतलेल्या नाही मी. आणि ही मिरची अगदी तुमच्या ताटात जर वाढली ना तर अजिबात शिल्लक राहणार नाही, एवढी भारी होणार ही मिरची. तुम्ही यापूर्वी कधी अशी मिरची बनवली आहे का? बनवली असली तर नक्कीच मला सांगू शकता. मग पहा ही आजची मिरची कशी होती. अगदी छान पद्धतीने आपल्याला हे गवाळ गवाळ ह्या मिरच्यासहित भाजून घ्यायचे बरं का सगळंच. हो का, मस्त अगदी हे भाजून घेतलेले आहे आणि थंड बी झाले आहे. आपण आता हे वाटून घेऊया आधी. पाण्याचा अजिबात एकही थेंब यूज करायचा नाही आहे बरं का मैत्रिणींनो. हे बघा, आणि इथं हे गरम केलेलं हे सुद्धा मी काढून घेते, पाहू शकता तुम्ही. आता आपण ते वाटीस तोपर्यंत हे थंड होईल. पूर्ण मी हे काढून घेते बघा, अगदी छान खरपूस असं भाजले. आता हे बाकीचं हे घेतलेलं आहे ना, आपण हे वाटून घेऊया. चला मग आता पूर्ण सगळ्या वस्तू आहे ना आपल्या वाटून घेतलेल्या आहे. आता मी इथं तेल टाकते. तेल तुमच्या आवडीने टाका बरं का, आणि शक्यतो चटणीला तेल हे जास्तच लागतं, पाहू शकता तुम्ही. मी इथं 2 पळ्या तेल टाकलेलं आहे आणि पुन्हाही अर्धी पळी टाकणार आहे, पण ती नंतर टाकणार आहे. अगदी तव्यातलं तेल आहे आपलं खूप छान तापलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि अगदी फोडणी देऊन आपल्याला ही मिरची परतून घ्यायची बरं का. हे बघा, इथं मोहरी टाकून घेते मी. मोहरी अगदी छान तडतडायला लागलेली आहे. आता टाकायची आपल्याला जिरी, तीसुद्धा छान तडतडायला लागली बघा. अगदी अप्रतिम अशी तोंडाला चव येते बघा, आजारी माणूससुद्धा आवडीने खाईल. इथं एक कांदा घेतला आहे मी, कट करून एकदम बारीक घेतला आहे, तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे.
हे बघा, हे कांदा, मोहरी, जिरी हे सगळं परतून घ्यायचं आहे अगदी मस्तपैकी. आणि थोडासा कलर येस तोपर्यंत आपल्याला हा कांदा परतायचा आहे बरं का, जास्त बी नाही, अगदी थोडासाच. पहा बरं किती सुंदर दिसतोय कांदा. आणि ह्या चटणीचा तुम्हाला वाटण खूप तिखट होईल, ही चटणी अगदी गोड आणि तिखट लागणार आहे, खूपच छान चवीला. इथं टाकली कोथिंबीर, पहा मी कोथिंबीरसुद्धा परतून घेते. आणि जे वाटण आता मी वाटलं आहे संपूर्ण, अगदी तीळ वगैरे सगळंच वाटून घेतलं आहे, हे सुद्धा मी टाकून देते, पाहू शकता. आता अगदी मस्त पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, पण आपल्याला त्याच्यात आधी 2-3 वस्तू टाकायच्यात बरं का. इथं बघा हळद टाकलेली आहे थोडीशी. आणि आता टाकणार आहे बेडकी मिरची पावडर. फक्त आपल्याला ही काही तिखट नसती, कलरसाठी टाकायची. रंग बी खूप छान दिसतो मैत्रिणींनो. आता चवीपुरतं आपल्याला मीठही टाकून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. चला आता ही मिरची आपण पूर्ण अशी परतून घेऊया आणि अगदी सुंदर दिसणार आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. मिरची अगदी छान पद्धतीने परतत आलेली आहे. त्याच्यावरनं थोडीशी कोथिंबीर होती तीसुद्धा मी घालून घेते. पहा अगदीच अप्रतिम चव लागते कोथिंबीरीने. आणि कांदा हा टाकलाय ना, मिरची अगदी खरंच खूपच छान लागते. अशा पद्धतीने तुम्ही कधी वेगळ्या पद्धतीने चटणी करून पाहिली का हो? खूप छान चटणी होती ही. चटणी अगदी संपूर्ण आपली ही परतत आलेली आहे बघा. टाईम नाही लागत, खूप झटपट ही चटणी तयार होते, कारण की आपण आधी ह्या वस्तू सगळ्या भाजून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळं अजिबात टाईम लागत नाही बघा. आणि त्याच्यात ते तीळ, इतकी छान चटणी लागते ना, अप्रतिम, खूपच छान लागते. अगदी तुमची ताटाची शोभा आहे ना वाढवण्यासारखी आहे. आणि म्हणतात ना टिफिनलासुद्धा खूप छान आहे. अगदी 8-15 दिवस टिकेन ही चटणी, पण 8 दिवस तर राहायला तर पाहिजे आपली ही चटणी. पहा बरं किती सुंदर झाली. चला आता मी याचा एकदम गरम चटणी आहे, हात लावून देत नाही कारण की तेल आहे त्याच्यात, खूप गरम आहे. मी आता तुम्हाला छान त्याचा असा गोळा बघा मस्त करून दाखवते. अगदी तो गोळा लोटांगण घेतोय अशी ही चटणी व्हायला पाहिजे बरं का. पहा असं सुंदर अशी व्हायला पाहिजे. किती सुंदर दिसती आहे का नाही चटणी. आवडली का तुम्हाला ही चटणी? नक्कीच मला सांगा मैत्रिणींनो. आणि कोणी नवीन असेल त्यांनी नक्कीच एक सबस्क्राईब करा आठवणीने. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.